आमना मशा ना जुवाने भाऊ
बाई कथा रसा पिराय ना काकव
हे आपली माहिती मानले माहिती. अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
खाओ त्यांना खांड तवय.
नालायक. अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा? जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल, जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
हा अरे वंशा वंशा वंश अविचार आहे आपले नाही बाई.
कसे मूर्खाचे बाप आहे संजय. अरे तू तरी समजदार आहे थोडा, यांना काय अक्कल नाही. शिव मला वाटलं आपल्यामध्ये शहाणे आहेत.
हा येडा आहेत होत्या, येडा आहेत त्या. मला विचारा ना तुम्ही.
संजय, अरे आपल्या वडिलाचा बोल आहे.
हा
जाऊ दे संजू भाऊ, आमनं चुकाई घे, तू चोकू नको.
हा चुकू नको अडवी ना कदा चोका लाय राहणार माले.
आपले नाही माहिती भो.
संजय, तुला वडिलाचा बोल कल्पना असेल.
हो कसा?
वडिलाचा बोल आहे, अरे साधू संत येती घरा,
हा दरवाजा खिडक्या बंद करा.
अरे साधू संत येती घरा, तोच दीपावली आणि दसरा.
रे बाबा आपला पिटन पाठवी घ्या रे बाप.
वाशी नको येत जाऊ ना माले वाच काय येत
का बरं?
बाई नमस्कार.
हा नमस्कार.
जाऊ द्या बाई, तुम्हाला आता काय सांगायचं या गाढवांना कळत नाही आणि यांना समजणार पण नाही.
हा काय हो? नाही तर काय हो? हा ना.
मूर्ख वेडेत बाई ते वेडे.
हा
मग येणार आम्ही लोक दगड मारत.
बाई हे आमचे ठाकरे साहेब आहे ना, आमच्या कुऱ्हाड गावातून श्रीमंत पुढारी.
हा हा येस का?
आमचे जे पैलवान साहेब आहेत त्यांना खुराक घेण्यासाठी पैसे तेच देतात.
हो. हा का?
हा, आणि गावातून जे सिमेंट
ते पैलवान दादा आहे ना, त्यांना खोडा खाण्यासाठी पैसे.
हा
खुराक खुराक खुराक
खुराक मग तर का खोडा खा.
हा खुराक बाई
आणि आणि एक एक छोटीशी जाहिरात द्या त्या बाईला.
कुठली
त्या बाईले म्हणा कुराड गावना आजूबाजूला जे येड्या बाबूना झाडे आहेत ना यासनीच लायलेत म्हणा.
बलता जोडतीन रे त्या तुले.
नुसती झलक.
बाई, श्रीमंत पुढारी.
हा. हो.
गावात जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड पाहिले त्यांनीच बनवून दिले.
हा. हा का?
हा बाई, श्रीमंत पुढारी आहे.
हा.
पण आमच्या कुऱ्हाडच्या लोकांनी विचार
नका
थांब रे, आमच्या कुऱ्हाडच्या लोकांनी विचार केला.
हा.
बाई, आमचे पैलवान मंडळी, पैलवान मंडळीने सुद्धा विचार केला की आपले ठाकरे साहेब पुढारी चांगले आहे, म्हणून सर्व कुऱ्हाड गावाच्या लोकांनी मिळून त्यांच्या हातात दिलेले बाई.
हा. हो. हा. हा का?
गावाची सत्ता, पुढाकार त्यांच्या हातात दिलेले आहे.
हा हा, बर बर.
हा,
नाही, मी हात म्हणे धरावतो
गावाची सत्ता, पुढाकार.
नाही बो, कोण कदर आहे यार.
अरे गावाची सत्ता,
नाही नाही, मी भले असं दूरतून देखले.
सत्ता सत्ता.
पैलवान लोक आहेत बोते.
हा, नमस्कार.
का बाई
हा
हा.
बाई बाई असं ना.
हा
अहो बडवीन आले आठे कोणा.
हा,
अरे त्याला डोस द्या, हो डोस द्या. हा नमस्कार बाई.
हा, नमस्कार.
बरे जाहीर आहे ना ना यंदा ना वरीस?
काय? हो.
हा बरे जाहीर आहे ना.
हा.
मागे त्रास होय ना होता का
ए!
मागे लॉकडाऊन मग?
काही सुपारी दे नाही आपले.
हा ना, लॉकडाऊन मग त्रास
अहो, मागे ना मोठा आजार आला होता.
मोठं येलं तर.
ए, आजार,
हा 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 कोण माय मारी?
महामारी. ए, महामारी.
हा हा त्या मोठ्या मा मा मा
ए, महामारी आजार येल होता.
कोणता आजार होता बाई तो?
करुणा.
हा
करुणा.
कराव कधी मध्ये डिझाईन ना
बाळवीना आते बाळवीना काय सांगा, ते मूळ नाही ना.
कथा करायला चाल ना. हा ना.
नको बाई, त्यांना ऐकू नको, त्यांना ऑपरेशन होईल त्यांना.
हा, ते असं आहे का?
बरं बाई, मला असं म्हणायचं आहे, विनोदाची गोष्ट आहे, तो लहान आहे, बसून बसून आगतो तो, जाऊ द्या.
हा. काय हो? हो. हा.
अं, बरं माझं म्हणणं असं आहे, अं, मालकीन तुम्हीच आहे.
काय हो? हो.
बरं मला असं म्हणायचं आहे, अं, तुम्ही सुपारी केवढी आहे?
एवढी तुम्हाला खायची का?
सोपारीनी सोपारा येतच ना बा. ते विचारले का कच्ची का बुजेले काय माणूस आहे. सोपारीनी सोपारा आहे.
सुधारणार नाही रे नालायक कोण तुम्ही, नाही सुधारणार तुम्ही रे.
तुम नहीं सुधरे तो हम का सुधरे?
काय सांगू?
बाई, ए ही बाई मालकीन आहे का?
आ!
आता बोकला मग बोट काय बाणा
सारखा पापी आहे का मी?
बाई, तुम्ही शहाणे आहात, हे नालायक आहेत.
हा. हो. नाही तर काय हो?
बाई, तुम्ही एक काम करा, तुम्ही यांचं सोडा.
हा. काय हो?
आणि अर्धा तास सोडू नका मात्र.
नालायक.
बडवायच बडवा.